मित्रांनो, किसान मित्र यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. माझं नाव Chandrakant Warkad. आज आपण पाहतो की बऱ्याचशा शेतकऱ्यांचं म्हणणं असतं की आता हळद जी आहे, हळदीची आता फणी किंवा शेंग लागण ही जी आहे ती सुरुवात झाली आहे. आत्तापर्यंत आपण पाहत होतो की बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं होतं की फुटियांची अवस्था नाही. आता साधारणतः हळदीची 120 दिवस आता कंप्लीट प्लॉट झालेला आहे. आता ही त्या प्लॉटमधली हळद आहे. तर आता साधारणतः शेतकऱ्यांची काही जणांची जूनमध्ये आणि काही जणांची जुलैमध्ये लागवड झाली असते. तर आता 90 ते 80 दिवसाचा पिरियड काही जणांचा आहे, काही दिवसांचा 100 ते 120 दिवसाचा आहे. आता साधारणतः ही जी हळद आहे, आता आपण पाहू शकतो की हळद आता ही 4-4.5 फुटापर्यंत हाईट झाली आहे. आता जर बुंदा आणि हा जर पेंदा जर याचा जर पाहायला गेला आणि याचा जो शेंगाची जी लागण आहे ही भरणीसाठी आपल्याला आणि ह्याच्यामध्ये जे हे शेंगा जे वर येतात डोळे किंवा याला आतमध्ये शिरण्यासाठी थोडंसं आता आपण याला लागणाऱ्या अन्नद्रव्याची घटकाची माहिती घेऊया जाणून. जमीन जर जास्त प्रमाणात चिकट असेल आणि जर जास्त प्रमाणामध्ये जर पाणी धरली असेल तर शेतकरी मित्रांनो, पवन ॲग्रो ह्या कंपनीचा आपल्याला फॉस्फो 85 हे आपल्याला एकरी 1.5 लिटर ह्या प्रमाणात सोडायचं आहे. साधारणतः हा तुम्हाला प्लॉटचा आता जो आपण संदर्भ सांगत असतो की ह्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनी हे सोडल्यानंतर काय होते की जमिनीतल्या जो जमीन चिकट किंवा ओलावा जास्त झालेला आहे तिथं भुसभुशीत पुन्हा तिथं जमीन जी असते आपली वापसा नसते आणि त्याला भुसभुशीत करण्याचं काम करते हे फॉस्फो 85. आणि जेव्हा आपण हे सोडू त्यावेळेस फणीला खाली जमीन चिकट राहणार नाही, आतमध्ये तिचा शेंग जी आहे लांबायला चांगल्या प्रकारे काम करत. आणि आता आपल्याला जे खत द्यायचं असतं शेतकरी मित्रांनो, 10-54-10 हे पवन ॲग्रो कंपनीचं आपल्याला एकरी 2.5 ते 5 किलो ह्या दरम्यान आपल्याला सोडायचं आहे. ह्यानं काय होणार की आपल्या जे शेंगा फणी जी आहे आणि जो फुटवा आहे, आता हा जो फुटवा आपण दाखवतो ह्याच्यामध्ये, आता हा शेतकरी मित्रांनो जवळून दाखवा. शेतकरी मित्रासाठी आता महत्त्वाचं आहे की हा जो फुटवा आहे हा जसा आपला जेठा कोंब जो आहे आपला जो बंडा म्हणतो आपण, तशाच पद्धतीने हा जो बारीक फुटवा आहे तो याचा पण आपल्याला जो स्टंप आहे, जी काडी आहे ही पण भरणं महत्त्वाचं आहे. ही जेवढी भरेल चांगली काडी तेवढाच याचा जो अंगठा गड्डा जो येणार आहे हा पण भरला जाईल. शेतकरी मित्रांनो, अशाच अवस्थेमध्ये आपल्याला दुसरं एक न्यूट्रिशन सोडायचं आहे, जी का आपल्याला झाडावरती हिरवीगार कळा आणि झाडामध्ये जेव्हा आता इथून धुई आणि हिवाळा सुरुवात होतो आणि जेव्हा थंडी पडते त्या टायमिंगमध्ये धुईचं नुकसान जे पानांवरती होतं आणि पानं करपतात आणि अन्न प्रक्रिया किंवा सूर्यप्रकाश संश्लेषण क्रिया ही मंदावत असते. तर अशा अवस्थेमध्ये आपल्याला कुसाकी हे जे न्यूट्रिशन पावडर आहे हे एकरी आपल्याला 2.5 किलो असे दोन टप्प्यामध्ये आपल्याला 5 किलो हे 5-5 दिवसाच्या अंतराने सोडायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशीच नवनवीन माहिती आणि व्हिडिओ तुम्हाला पाहिजेत असतील आणि जर माहिती जर मिळण्याचं तुम्हाला सोर्स जर आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून जर पोहोचत असेल तर तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करा 9527003666. धन्यवाद मित्रांनो.